चला तर मग आज बघूया आपण मी माझ्या घरी vasubaras म्हणजेच दिवाळीचा पहिला दिवस कसा साजरा करते ते. तर मी अगदी साध्या भोळ्या पद्धतीने vasubarasच्या पूजेची मांडणी करून घेत असते, पण मनाभावापासून मी दिवाळी साजरी करते, कारण मला दिवाळी हा सण खूप आवडतो. बघा, अशा पद्धतीने मी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. विड्याची दोन दोन पाने अशा पद्धतीने मांडून घेतलेली आहे. तर एका पानावर मी गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे. तर सुरुवातीला केलं आहे मी गणेश पूजन. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पाची सेवा करणं आवश्यक आहे. बघा, नंतर मी गणपती बाप्पाला तामणात घेऊन त्यांना मी पंचामृत आणि पाण्याचा अभिषेक केलेला आहे. बघा, मला मंत्र उपचार असं काही येत नाही, मी साध्या भोळ्या पद्धतीने गणपती बाप्पाचं नामस्मरण करत पूजा करते. तर विड्यावर मी ठेवलेले आहे अक्षदा. तर मी गणपती बाप्पाची अशा पद्धतीने स्थापना केलेली आहे. नंतर मी गणपती बाप्पाला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण केलेले आहे. सोबतच मी त्यांच्या आवडतं असं दुर्वा अर्पण केलेले आहे. बघा, अगदी साधी भोळी पूजा करते बघा मी. नंतर मी फुला अर्पण केलेले आहे. नंतर मी गणपती बाप्पाला त्यांचा आवडतं प्रसाद नैवेद्याला दिला आहे गुळ खोबऱ्याचा. नंतर धूपदीप दाखवलेला आहे. आता मी करणार आहे बालगोपाल कृष्ण भगवानची पूजा, कारण गाईगोरं आहे म्हणजेच vasubaras आहे, तर कृष्ण भगवानचे गाईगोरं खूप आवडते असतात, म्हणून या दिवशी कृष्ण भगवानची पूजाविधी आवर्जून केली जाते. तर तामणामध्ये मी बालगोपाल कृष्ण भगवानांना घेऊन त्यांना मी पंचामृत आणि पाण्याचा अभिषेक करून विड्यावर अशा पद्धतीने अक्षदा ठेवून त्यांची स्थापना केलेली आहे. त्यांना पण मी चंदन, हळद, कुंकू अर्पण केलेलं आहे. बघा, नंतर अक्षदा अर्पण केलेलं आहे, फूल अर्पण केलेलं आहे आणि त्यांचं आवडतं असं तुळशीपत्र अर्पण केलेलं आहे. बघा, आमच्याकडे तर काही गाईगोरं येत नाही, पण आम्ही अशा पद्धतीने गाईगोराच्या प्रतिमाची पूजा करतो. बघा, नंतर मी गाईगोराला पण तामणामध्ये घेऊन पंचामृत आणि पाण्याचा अभिषेक केलेला आहे. मूर्ती छान स्वच्छ पुसून दुसऱ्या पानावर अक्षदा ठेवून अशा पद्धतीने गाईगोराची स्थापना केलेली आहे. बघा, vasubaras आपण का साजरी करतो? आपल्या मुलांच्या उदंड आयुष्यासाठी, त्यांना उत्तम आरोग्य मिळावं, त्यांची बुद्धिमत्ता चांगली व्हावी म्हणून आपण बाल म्हणजे vasubaras साजरा करतो. बघा, नंतर मी गाईला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण केलेले आहे, फूल अर्पण केलेलं आहे आणि गाईला मी गुळाचं नैवेद्य दिलेला आहे. बघा, अगदी साधी भोळी पूजा आहे. अशा पूजाविधी घरी केल्याने खूप घरात प्रसन्नता येते. बघा, मला मंत्र उपचार तर काही येत नाही, पण मी साध्या भोळ्याने नामस्मरण करत करत पूजाविधी करते. बघा, अगदी साधी पूजा होती की नाही. नंतर मी नैवेद्यावर अशा पद्धतीने पाणी फिरवलेलं आहे. सर्व पूजाविधी आटोपल्यानंतर मी एक छानशी आरती केलेली आहे. तर सुरुवातीला मी गणपती बाप्पाची आरती केली, नंतर मी बालगोपाल कृष्ण भगवानची आरती केलेली आहे आणि गायगोराची आरती तुम्हाला YouTubeवर सहज मिळून जाते आणि ती आरती मस्तपैकी मी YouTubeला लावून गायगोराची आरती केलेली आहे. बघा, नंतर मी आरती झाल्यानंतर कपुराची आरती केलेली आहे. बघा, छोटीशी पूजा आहे पण मनाला इतकं समाधान वाटते की नाही काय सांगू तुम्हाला. छान पूजाविधी झाली आहे माझ्या घरी.
तुम्हाला माझी पूजाविधी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनलला नवीन असाल माझे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. बघा, छान अशी पूजाविधी झालेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच व्हिडिओसोबत. हॅपी दिवाळी सर्वांना.